नमस्कार सगळ्यांना. आम्ही आलेलो आहे बघा कविता जाधव यांच्या प्लॅन्टमध्ये, त्यांच्या प्लॅन्टला भेट देण्यासाठी.
त्यांना माहिती नसल्यावानी ते सांगताय आणखी.
आणि आम्ही खूप लांबून आलोय. होय ताई साहेब, कुठून आलोय आपण?
रत्नागिरी.
रत्नागिरीहून आलोय आम्ही. तळेगाव.
आम्ही पुण्याहून आलोय.
पुण्याहून, रत्नागिरीहून. आणि खूप दिवसाची इच्छा होती आमची.
ती पूर्ण झालं.
पूर्ण झाले आज. कसं वाटतंय मग इथे?
एकदम माहेरी आल्यासारखं वाटतंय.
खरं?
हो.
आता
सुट्टीला या 2-4 दिवस मस्त तुम्हाला रानात बिनात फिरवून दाखवतो.
हा, तुम्हाला सगळीकडे फिरू आम्ही.
हा, बैलगाडीत बसून मस्त.
आणि तुम्ही दुपारी आलाय तर कसं वाटतंय? खरं खरं मग आवडतंय का व?
खूप छान वाटतंय आम्हाला, म्हणजे आम्हाला माहेरी आल्यासारखं वाटतंय. इतका पाहुणचार मी कुठेच नाही बघितलं, एवढं मस्त वाटतं.
Thank you. असू द्या बाया, तुम्ही म्हणून आम्ही या.
असं नाही.
हो काय तुम्हाला पनीर दाखवते.
आता आलोय आम्ही कविताच्या घरी ताईंला ह्यांना घेऊन. आणि तुम्हाला खरं सांगू का मैत्रिणींना, आज मी कोशाकडे सुद्धा लक्ष दिलं नाही आज. म्हणजे ना फक्त आणि फक्त ताई आणि आम्हीच येतं. बऱ्याच लांब आले ताई साहेब. आणि इकडं पनीर दाखवते कविता त्यांना. दिदुडी, तुला करमतंय का ग? दीदीला विचारू आपण. तुला करमतंय का बाळा इथं? परत येणार का?
करमतंय, मस्त मजा येते.
परत येणार नक्की? आणि ताई तुम्हाला?
मला पण, मी पण येणार आहे.
मलाच काळजी लागली होती मैत्रिणींना, म्हणलं एवढ्या लांब आलं ते तर ह्यांना करमतंय का नाही काय माहिती, म्हणते कुठं वनात आलंय कुणा पण करमतंय ह्यांना.
दरवर्षी येणार आता. आम्हाला खूप मज्जा येते.
Thank you. आणि आता त्यांना कवितांनी तूप दाखवलं, गाया बघितल्या का?
पनीर दाखवलं, पापड दाखवले.
गाया बघितल्या. हा,
सगळ्यांनी सबस्क्राईबर करा.
<laughs> आणि आमच्या घरी पण आले कधी ताईन त्या दुपारी आल्या ते मला वाटतं 5 वाजता ना हो?
काय?
ताईन ती 5 वाजता आल्या ते इथं.
हा, 5 वाजता आलं ते. हा, 5.
नाही, डायबिटीस
आता ते थोड्याशा रिलॅक्स झाल्या, त्यामुळं मला बरं वाटतंय, जरा भारी वाटतंय.
आता खातोय भरपूर, ऑलरेडी टाका.
पेढ्याच्या जरा
या पेढा खायला.
फ्रीज मध्ये ठेवलं.
बाई, आम्हाला शुगर आहे, साखर आहे.
दीदी खाऊ दे, दीदी खाते दे, दे ए दीदी, तू काय केलं? खा खा, खाऊ दे तिला, खाऊ द्या.
आम्हाला गोडच जास्त
तिला आवडत असेल खाऊ.
तिला आवडत असेल खाऊ दे.
खातो आहोत.
खा आपलं खापासून तिथं खाऊ.
यस, पहिलं पण घेतलेलं या, पहिल्यांदा एकदा मागवलेलं ना.
नक्की या परत सुट्टीला.
ही दुसरी ऑर्डर आहे माझ्या ताईसाहेबांची, त्यांना आवडल्यामुळं. पापड बी घेतलेत अजून. <laughs> कुठे गेले पापड?
पापड दाखव.
हो का, पापड पण घेतले इथं. आणि कसलं लागतं ते इथं?
छान लागतंय मस्त.
ओकेच. ताईसाहेबांनी पण घेतलं 1 लिटर, बघू शकता.
खूप मस्त तूप आहे, काहीच भेसळ नाही आहे ह्याच्यामध्ये.
छान.
आणि एकदम छान घरगुती तूप आहे.
हा, जसं आहे तसं घरचं. गाया बघितल्या.
हो, मजा आली बाबा आम्हाला गाय वगैरे बदकं बघून.
आणि आमची आई इथं चपात्या करते. आम्ही चाललोय घरी आता. झाल्या का तुझ्या चपात्या?
झाले.
जाऊ का कवा? ये तू परत. आमची आई तिकडं आम्हाला बोलती, खवाळती लय.
ए, ह्यांनाच करू का तुम्हाला करू जीपे?
तिलाच करा.
त्यांना. किती झाले सांगितलं का त्यांनी?
माझ्या अकाउंटवर आलं की परत मला लोड होतो.
किती झाले सांगितलं का?
कविता सांगा, थांबा.
मोबाईल कोणाचा?
लय भारी झालं.
खरं.
मला तर लय आवडलं.
हम्म.
खरंच मी लय दिवसांनी आली का नाही, वर्षच राधाला आलती आत्याच्या.
तवा नव्हतं ना हे बसवलं ग.
कुठं काय बसवलं होतं?
हो, बांधकामच चाललं होतं.
बांधकाम म्हणजे ही सुद्धा नव्हतं झालं, प्लेस्टर सुद्धा, तेव्हा मी आली.
छोटा मिनी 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 कारखाना आहे आमचा.
हो, पण लय आवडलाय मला.
आता
आमच्या मोठ्या प्लॅन पेक्षा तर बरं आहे.
<laughs> नाही ग, तुमचा मोठा आहे कारखाना.
अहो, असू दे, पण भारी वाटते नाही?
आवडलं ना?
लय भारी वाटते. ही कौलन बिवलन एकच नंबर.
<laughs> ताईंला ह्यांना जेवायला काय काय केलंय दिदाबाईने, चला दाखवते. आता उद्याच्याला मी माझ्या हातचं जेवणार आहे. दाखव ग कवा.
अहो, तुम्हाला पापड आणायचं त्यांना.
अगं राहून दे, ऐक ना का, दाखव ना काय काय केलंय लेकीने, दाखव. मावशी गेली चपात्यान ती करून भात ही मावशीने चपात्या दाखव.
चपाती.
ज्वारीची भाकरी मला केली मैत्रिणींनो.
हा, चपाती नाही आवडत का तुम्हाला?
चपाती नाही चालत मला, लई चपात्या झाल्या 2 दिवस जाते ना खायला.
हम्म.
ह्यातमध्ये काय केलंय? ए पाऊस यायला लागलाय, चला वरण. ह्यातमध्ये पनीरची भाजी दाखवत.
पनीर.
कविताच्यात आणलंय पनीर.
बघा, एक नंबर.
तर पनीरची भाजी केली. आंब्याचा रस करायसाठी आंबा आणलेलं, पण ताई म्हणले आमच्या रत्नागिरीत लय आंबा असते तर.
हा रस्सा खव्यांना खाऊन खाऊन कंटाळा आला.
आणि त्यातमध्ये केलाय राईस आणि त्यातमध्ये कुरड्या पापड्या.
इकडे बघा, ही कुरड्या पापड्या,
येस.
ह्यात केलाय राईस.
आणि ह्यातमध्ये केलंय भात. भात.
बस, आपली गावरान भाषा.
येस.
चला.
आणि थोड्या वेळात पाऊस येणार आहे, बस जेवायला कविता.
नाही वाढते की मी.
थोडंसं जेवण मग जा.
नाही नको, आम्ही घरी जेवतो. आमच्या घरी रस ते केला, मी वाढून जाते.
येईन काय ग पाऊस जेवायच्या आधी?
ए चला, नाही यायचं.
अगं वारं सुटायला लागलं कविता, थांब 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 थांब.
नाही येत. इतका येते होय का?
मला नाही वाटत गड्या पाऊस जेवून देईन इथं घरात बाहेर.
कुठे टिपक येते असं काय?
लईच पप्पा पाऊस येईन होय. हो की इजा चमकायला लागले. ताटच घेऊन पळावं लागन आपल्याला.
जायचं उठून मग त्याला काय आपल्याला माहिती नाही, ताटे घेऊन पळायचं.
काम करणाऱ्याला जिथं जाईन तिथं काम आहे बघा. आमच्या कविताला.
असू दे बाई. तुम्हाला अडचण आहे नाही तर मग काय तुम्हाला वाढू लागली असते.
काय माहिती आता ताईसाहेबांना आवडतंय का नाही लेकीच्या हातचं.
आवडेल.
काय ताई?
आवडेल की.
अयो, कांदा आणि टॅमॅटो बी चिरलाय बाबा.
अगं, ते संपलं त्यातला.
हा.
मग आणखीन चिरून.
देतो त्यात काही वरण कशाने घेतो आहे?
खरंच देईन का हो जेवण पाऊस?
ते नंतर नीट गेला.
नको का?
नाही, चालू कर तुम्ही.
आजच्या मेनू दिदाबाईंनी केलेला आहे हा सगळा माझ्या मैत्रिणींना, आणि काय माहिती आता ताईंना आवडतोय का नाही.
बघूनच छान वाटतं आम्हाला.
नक्की करा सुरुवात मग.
भारी केलं.
येऊ दे.
सुटून दे, सुटून दे.
वा.
या जेवण करायचं सगळेजण की ना.
हो या.
ए परत चल ना, बस.
अगं कडकडली आहे भाजी.
नाही, लांब आहेच.
तिथे या ना.
मग आलं.
बाळा, आवडलं का ग भाजी नक्की?
एक नंबर.
आवडली ना दिदाबाईच्या हातची? ओके.
भाजी मस्त झाली.
खरं?
ए दिदू.
सुंदर.
अरे माझ्या चपात्या संपल्या.
ओकेच.
मस्त झाली.
ह्याची तर चपाती संपल्या. अहो, माझा भाऊ बी आला या नाही का त्या दिवशी मला झापलेला वर बघ.
आणि इथं लचा लचा खाताय
मीच तो.
लय बोलला रो,
होय.
हम्म.
चापट हाणलं झालं मला.
होय? इथं लचा लचा खाताय.
मी हिला काय म्हणतोय घरी, हिला काय
हे तुला चला तर खातोय हाय का नाही आणि घरी?
मी काय म्हणतोय हिला, मला का आपल्या इथं आले, मी म्हणलं तुला एवढं बोललो, तुझ्या इथं आल्यावर तू बोललं मला काय वाटलं म्हणलं.
हे भाजी भारी झाली. मस्त झाली.
म्हणलं तुला म्हणते
एक नंबर झाली.
आणि का ह्यांच्याच घरचं पनीर आहे आणि माझ्या लेकी
ती अटेन्शन मध्ये उभी आहे म्हणलं नाही, सुंदर झाली.
ए पोरे बस.
रेसिपी आता रेसिपी लिहून द्या मग.
दिदी अगं ह्याला काय सुद्धा चव नाही.
वा, खरंच.
ए उठा.
हे किती चांगलं केलं.
तिचं तोंड बघ की.
हे चांगलं केलंय कर तसं करतोस.
भात नाही बनवला तिने.
नाही बघ, छान.
ए.